नमस्कार मुलांनो. नमस्कार मुलांनो. मुलांनो, मागच्या आनंददायी शनिवारामध्ये आपण प्रयोगातून विज्ञान पाहिलं होतं. त्यात आपण काय घेतलं होतं, काय बनवलं होतं?
हळदीचं कुंकू.
हा, हळदीपासून आपण कुंकू बनवलं होतं. बरं, मग त्या हळदीत आपण काय टाकलं होतं? पाणी.
पाणी.
हा, मग काय झालं होतं त्याच्यापासून? कुंकू तयार झालं होतं. आज पण आपल्याला एक छोटासा छान प्रयोग करून पाहायचा आहे. हा, आज आपल्या प्रयोगासाठी आपण इथे काही वस्तू घेतलेल्या आहेत. म्हणजे एका टोपल्यामध्ये पाणी घेतलेले आहेत आणि आपल्या जवळ असणाऱ्या शाळेमधील आपण वेगवेगळ्या वस्तू घेतलेल्या आहेत. तर तयार आहात प्रयोग करायला? ओके, ठीक आहे. Ready all of you? हा, चला तर आता एक एक जण यायचं, मी ज्यांना बोलवलं त्यांनी यायचं आणि पाण्यामध्ये वस्तू टाकून दाखवायची. ये ग सृष्टी, इकडे ये. हा, मला स्केल टाकून दाखव. बस, व्यवस्थित बस. टाक स्केल पाण्यात. हा, सांग आता, स्केल बुडत आहे का तरंगत आहे? बुडली आहे की तरंगत आहे?
तरंगत आहे.
तरंगत आहे?
नाही, बुडत आहे.
बघ तू व्यवस्थित बघ अगोदर, पाण्यात बुडली की वर आहे?
बुडलेली.
बुडलेली आहे. ठीक आहे, हा जा. हा, ये ग अनुष्का, तू पेन्सिल टाक बरं, तिथे बस आणि पेन्सिल टाक. हा, सांग आता, पेन्सिल पाण्यावर तरंगत आहे की बुडली आहे?
तरंगत आहे.
तरंगत आहे. व्हेरी गुड अनुष्का. सगळे व्यवस्थित बसा बेटा, सगळ्यांना दिसते, मग तसं दिसणार नाही कोणालाच. जग्गू तू ये, इथे काही गोटे आहेत खडे, ते एक उचल बरं. हा, आणि टाक बरं. काय झालं ते? तू पाण्यात काय टाकलं बेटा?
धोंडा.
धोंडा टाकला, दगड टाकला छोटासा, हा गोटा. मग ते काय झालं पाण्यात? बुडला की तरंगत आहे?
बुडला.
बुडला. व्हेरी गुड, छान. हा साईनाथ, तू बॉटलचं झाकण घे. हम्म, टाक बरं पाण्यात. हा, सांग, पाण्यात बुडला आहे की तरंगत आहे?
तरंगत आहे.
आ, तरंगत आहे.
तरंगा.
व्हेरी गुड, छान. हा, ये रे गौस, ये रे तू. इथे इरेजर आहे, खोड रबर, ते घे. हम्म, सांग आता, पाण्यात बुडला की तरंगत आहे?
तरंगा.
बघ नीट बघ, बुडला आहे पाण्यात, बुडला की वर आहे, तरंगत आहे?
तरंगत आहे.
बघ नीट बघ, बघ पाण्यात आहे का, वर आहे की खाली आहे पाण्याच्या?
खाली.
खाली तळाशी गेला ना, मग ते पाण्यात बुडलं आहे. हा, खोडरबर पाण्यात बुडलेला आहे. हा, जा जागेवर. लक्ष्मी तू ये, इथे बांगड्या आहेत बघ, टाक बरं बांगड्या. हम्म, सांग आता, बांगडी कुठे गेली? वर आहे, पाण्याच्या वर आहे की खाली आहे पाण्यात? वर आहे, म्हणजे बांगडी पाण्यावर तरंगत आहे. बांगडी पाण्यावर तरंगत आहे. हा गंगोत्री, तू हे घे, शॉर्पनर घे, शॉर्पनर. हम्म बघ आता शॉर्पनर बुडालेला आहे की वर आहे? बघ बरं, खाली आहे की वर आहे? पाण्याच्या खाली गेला?
पाण्याचे खाली गेले, पाण्याचे खाली गेले.
आ पाण्याच्या खाली गेला. छान छान, म्हणजे शॉर्पनर पाण्यात बुडालेला आहे. बर, तू ये अनुष्का, खडू घे बरं. व्यवस्थित बस अगोदर. हा
टाकू
हा टाक. काय टाकली तू पाण्यात?
खड्डू
मग खडू तरंगत आहे का पाण्यात बुडाला?
पाण्यात बुडाला.
व्हेरी गुड, छान छान छान. ये ऐश्वर्या, तू हे टाक, पेन टाक. सांग, पेन आता आतमध्ये बुडाली का वर तरंगत आहे?
ओ तरंगत तरंगत आहे.
तरंगत आहे, वर तरंगत आहे. काय तरंगत आहे वर?
पेन.
हा छान. नताशा तू ये, तू परत इथे एक दगड आहे, टाक बरं पाण्यात.
चीप आहे.
चीप आहे, बरं हा टाक. काय झालं नताशा?
चीप पाणी हे खाली आहे,
पाण्यात बुडालेली आहे, बरोबर आहे.
बुडाय. हा,
चीप कशा कशासाठी वापरता तुम्ही?
लंगडी खेळायसाठी.
लंगडी खेळण्यासाठी. बर, मग ही पाण्यात बुडालेली आहे, ठीक आहे. हा आता कोण राहिला?
मी
हा ये अनुष्का ये, तू हे कंपास टाकून दाखव बरं.
कंपोस्ट टाकून दाखवणार.
हम्म आता सांग, कंपास पाण्यात बुडालेला आहे की वर तरंगत आहे?
लंगत आहे.
तरंगत आहे. छान, व्हेरी गुड. हा आता कोण कोण राहील? लक्ष्मी तू झाली? झाली? हा ये ऋतुराज तू ये. हा हे ताट टाकून दाखव, प्लेट.
प्लेट टाकून दाखवणार.
हम्म सांग आता, प्लेट कशी आहे?
रंगत आहे की बुडाली आहे की तरंगत आहे?
तरंगत आहे की बुडाली? हा तरंगत आहे.
रंगत आहे.
व्हेरी गुड. बसा आता सगळ्यांनी. तर मुलांनो, मला आता तुम्ही सांगायचं आहे कोणत्या वस्तू पाण्यात बुडाल्या त्या सांगा अगोदर.
मी सांगतो.
हा पाण्यात बुडालेल्या सांगा.
पाण्यात बुडालेले खडू, चीप, अजून स्केल, खडू, खडे, अजून इरेजर, शॉर्पनर,
खडू, हा चीप, अजून स्केल, हा अजून खडू सांगलेलं, डबल डबल नाही सांगायचं. हा हा हे कुठे काय समोर समोर नका येऊ ना बेटा.
पेन, नाही नाही,
पेन बुडाली का? नाही नाही, बुडालेल्या वस्तू पहा.
धोंडा, धोंडा,
हा छान छान छान. आता बसा व्यवस्थित. अरे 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 तसं नाही करायचं बेटा, तसं कसं करायचं?
वरील बांगडी.
बांगडी बुडालेली आहे.
बांगडी.
हा हा ऋतुराज.
चिप्स.
हा, आता तरंगणाऱ्या वस्तू कोणत्या बरं? कोणत्या तरंगत आहेत सांगा.
तरंगत पेन्सिल, पेन, मी सांगतो मी सांगतो प्लेट, पेन्सिल, इरेजर आणि हे झाकण, बॉटलीचं चिप, स्केल, पेन.
हम्म. हा, तूच नको सांगू, सगळ्यांना सांगू दे आता. हा, सांग. हा. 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 हं. हे काय होत आहेत?
तरंगत आहेत.
काय होत आहेत?
तरंगत आणि खडू.
तरंगत आहेत. खडू काय? खडू तरंगत आहे का?
नाही.
मग मग काय? खडू काय झालं?
खडा.
हा, खडा बुडलेले कशाला सांगतायस तू?
खडा.
मी तरंगणाऱ्या वस्तू म्हणाले.
वरचे.
वर पाण्यावर तरंगणाऱ्या वस्तू. अगदी व्यवस्थित बसा अगोदर साई.
मॅडम, आणि बघा, फोटो बघा. पेन्सिल, प्लेट, पेन, अजून कंपास आणि पाण्याची पाण्याच्या बॉटलीचे ढाकण.
हा, तर मुलांनो, आता तुम्ही पाण्यात तरंगणारे आणि पाण्यात बुडणाऱ्या वस्तू पाहिलेली आहेत. आता तुम्हाला माहिती झाले पाण्यात कोणत्या वस्तू बुडाल्या आणि कोणत्या वस्तू तरंगलेल्या आहेत. पहा, ज्या वस्तू तरंगत आहेत, लक्ष द्या इकडे, ज्या वस्तू तरंगत आहेत ते पाण्यापेक्षा हलके आहेत, म्हणून ते वस्तू पाण्यामध्ये तरंगत आहेत. आणि ज्या वस्तू पाण्यापेक्षा जड असतात, ज्या वस्तू पाण्यापेक्षा जड असतात ते पाण्याच्या तळाशी जातात, बुडाला जातात आणि पाण्यात बुडतात. आता पहा, प्लेट मगाशी तरंगत होती ना, तरंगत होती की नाही? पण आता प्लेटमध्ये पाणी भरलेलं आहे, आहे ना, त्याच्यामुळे प्लेट बुडालेली आहे, म्हणजे प्लेट जड झाली आहे, म्हणून आता ती खाली गेली आहे. मग वस्तू कधी तरंगतात? जेव्हा जेव्हा पाण्यापेक्षा वस्तू हलक्या असतात. म्हणा, जेव्हा पाण्यापेक्षा वस्तू हा हलक्या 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 असतात तेव्हा काय होतात?
जेव्हा पाण्यापेक्षा वस्तू वस्तू जड असतात, हलके असतात, वर वर असतात, तरंगतात असं असं तरंगतात असं वर.
तर तरंगतात. काय होतात? हा, असं तरंगतात. आणि जेव्हा जड होतात तेव्हा,
जड होतात त्यांना खाली बुडाशी राहतात,
हा, जेव्हा जड होतात, पाण्यापेक्षा जड असतात तेव्हा काय होतात?
बुडाशी राहतात.
खाली जातात. व्हेरी गुड. म्हणजे तुम्हाला आता पाण्यात तरंगणारे आणि पाण्यात बुडणारे वस्तू माहिती झाले. आता तुम्ही पण घरी जायचं आणि असाच प्रयोग करायचा आणि घरी जाऊन त्या तुमच्या घरी जे काही वस्तू असतात, छोट्या छोट्या वस्तू, अशा टोपल्यामध्ये पाणी घेऊन आणि त्या वस्तू बुडतात की तरंगतात ते उद्या येऊन मला सांगायचं. आलं लक्षात?
मी करतात.
हा, ठीक आहे. कराल सगळे घरी? हा, आणि मग मला पाठवा, फोटो व्हिडिओ पाठवायचे.
मॅडम, कुंकूचं बी पाठवतो, हे बी पाठवतो madam.
Okay okay, चला, वेल डन द्या एकमेकांना.
One, two, three. One, two, three. One, two, three.